ऊसतोड मजुराचा जिल्हा अशी बीडची ओळख होती. मात्र ही ओळख पुसण्याचे काम एका उद्योग कंपनीनं केलं. एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती हे करू शकते यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही. हजारो तरुणांना रोजगार देत बीडचं नाव देश परदेशात झळकावलं. अनेक वेगवेगळी उत्पादने या कंपनीने बाजारात आणली. टीव्हीवर जाहिराती झळकू लागल्या. कुठेही मदतीसाठी एकच नाव पुढे असायचं, ते म्हणजे the kute group. या ग्रुपची सुरुवात कशी झाली? बीड जिल्ह्याचा अभिमान असणारा हा ग्रुप अचानक कसा कोसळला? लाखो लोकांची घरे उद्ध्वस्त कशी झाली? नेमकं काय घडलं? आता पुढे काय होणार? हे सर्व आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. बीड तालुक्यातील कुटेवाडी येथील सुरेश ज्ञानोबा कुटे अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व. बीड शहरात राधा क्लॉथ सेंटरच्या माध्यमातून उद्योग व्यवसायात पदार्पण केलं. पुढे व्यवसाय वाढवण्यासाठी बँकांकडून कर्ज न मिळाल्यामुळे कुटेंनी स्वतःचीच dnyanradha मल्टीस्टेट स्थापन केली. शहरासह ग्रामीण भागातील ठेवीदारांचा विश्वास संपादन करत dnyanradha अवघ्या काही वर्षातच बीड जिल्हा आणि मराठवाड्यात पोहोचली. त्याला कारणही होतं, ते म्हणजे अधिकच्या व्याजाचं. बँकेत मोठमोठ्या ठेवीचा आकडा वाढू लागल्याने कुटेचाही विश्वास वाढू लागला. त्यात त्यांना साथ मिळाली पत्नी archana कुटेंची. अन सुरू झाला प्रवास द कुटे ग्रुपचा अन सोबतच ठेवीदारांच्या पैशाच्या उधळपट्टीचा. द कुटे ग्रुपच्या माध्यमातून Tirumala oil, Tirumala coconut oil, good morning, Tirumala gold, Tirumala agro, Tirumala sons अशी वेगवेगळी उत्पादने बाजारात आली. उत्पादनाच्या जाहिरातीसाठी लोकल नव्हे तर अगदी ब्रँडेड अभिनेते आणले. यामध्ये सचिन पिळगावकर, नाना पाटेकर, माधुरी दीक्षित, शिल्पा शेट्टी आदींचा समावेश होता. The kute group एवढ्यावरच थांबला नाही, तर मुलगा आर्यन कुटेच्या नावाने IT क्षेत्रातही पदार्पण केलं. OAO India नावाची कंपनी स्थापन केली. यातून web design, digital marketing, game डेव्हलपमेंटचे काम करण्यात आले. यातून उत्पन्न किती मिळाले माहित नाही, पण जाहिराती या नवनवीन कंपन्याचे लॉन्चिंग यासाठी मात्र कुटेंनी पाण्यासारखा पैसा उधळला. कुटे हे विसरून गेले होते की उधळपट्टी सुरू असलेला पैसा हा नफ्यातील नसून ठेवीदारांनी मोठ्या विश्वासानं आपल्या बँकेत ठेवलेला आहे, जो की एक ना एक दिवस त्यांना परत करायचा आहे. कुटेंचा हा झगमगाट सुरू असतानाच 1.75 वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथील कार्यालयावर आयकर विभागाचे छापे पडले. याची बातमी वाऱ्यासारखी प्रत्येक ठेवीदारांपर्यंत पोहोचली. कुटे उद्योग संपला, dnyanradha बुडाली म्हणत ठेवीदारांनी बँकांसमोर रांग लावली. दरम्यान सर्वांना पैसे मिळतील, कुणीही घाबरू नका, पॅनिक होऊ नका, ही नियमित असणारी आयकर विभागाची छोटी तपासणी आहे, असं सांगत कुटेंनी ठेवीदारांना विश्वास दिला. पुढे सातत्याने तारीख पे तारीख मिळू लागली, पण पैशाचं नियोजन दिसेना. त्यामुळे कुटेंविरोधात पोलीस दप्तरी गुन्ह्यांची नोंद होऊ लागली.
कुटेंचा 100-200 कोटी रुपयांचा घोटाळा नसून तब्बल 4 ते 5 हजार कोटी रुपयांचा घोटाळा आहे. आतापर्यंत 13,000 ठेवीदारांनी 734 कोटी 3 लाख रुपयांच्या फसवणुकीची तक्रार केली आहे. कुटेंच्या 80 मालमत्ता जप्त असून त्याचे मूल्यांकन 43 कोटी 74 लाख रुपये. dnyanradhaतील पैसा हा कुटे ग्रुपच्या वेगवेगळ्या कंपन्यांना कर्ज स्वरूपात दिलाय असेच दाखवून कुटेंनी 2,500 कोटींचा अपहार केल्याचे ईडीच्या तपासात समोर आले. सध्या suresh kute, आशिष पाटोदेकर, यशवंत कुलकर्णी, वैभव कुलकर्णी यांच्यासह इतर बँकातील कर्मचारी कारागृहात आहेत. तर द कुटे ग्रुपच्या सर्वेसर्वा archana kute यांच्यासह 18 आरोपी फरार आहेत. आरोपींच्या अटकेसह ठेवीदारांच्या पैशांसाठी सचिन उबाळे सातत्याने लढा देत आहेत. याची दखल घेत तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तपासाला गती देण्याचे आदेश दिले. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही काही महिन्यांपूर्वी मुंबईत बैठक घेत तपासाबाबत सीआयडीला सूचना दिल्या. तर 2 आठवड्यापूर्वी बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ठेवीदारांसोबत बैठक घेतली. यावेळी तपासाला गती द्यावी, archana कुटेंच्या अटकेसाठी पथके पाठवावीत अशी सूचनाही दिल्या. उशिरा का होईना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तपास करावा, फरार archana कुटेंना अटक करावी असे सांगत आहेत. मात्र प्रत्यक्षात ठेवीदारांना पैसे कधी मिळणार याबाबतचे उत्तर मात्र कुणाकडेच नाही. शासकीय यंत्रणा, तपास संस्था आणि न्यायालयीन प्रक्रिया यांचं भविष्यातील उत्तर काय असेल हेच ठेवीदारांचं एकमेव आशास्थान असल्याचं दिसत आहे. हा विषय इथेच संपत नाही, कारण ठेवीदारांबरोबरच कुटेंनी सोबत काम करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांची घरे उद्ध्वस्त केली आहेत. त्यात कापड दुकानात काम करणाऱ्या अनपढ लोकांना थेट द कुटे ग्रुपच्या वेगवेगळ्या कंपन्यांचं मॅनेजर केलं गेलं. त्यांच्या गळ्यात टाय बांधून अंगावर कोट चढवून महागड्या गाडीत बसवलं. ते यासाठी की लोकांनी कुटे सांगतील तेवढंच काम करावं. आपल्या कंपनीला नफा होत आहे की तोटा याचा जास्त अभ्यास करू नये आणि चर्चाही. या अनपढ लोकांनीही अगदी तसंच काम केलं. कुटेंनी दिलेला पगार सुद्धा dnyanradhaमध्येच FD केला. जेव्हा dnyanradhaचा डोलारा कोसळला तेव्हा या कर्मचाऱ्यांच्याही पायाखालची जमीन सरकली, कारण कुटेंच्या वेगवेगळ्या कंपनीत हे कामगार संचालक, मॅनेजर असल्याचं समोर आलं. सध्या काही कर्मचारी कुटेंसोबत कारागृहात तर काही कारवाईच्या भीतीने 1.75 वर्षापासून घरदार सोडून फरार आहेत. जी अवस्था आज ठेवीदारांची आहे तशीच अवस्था कामगार प्लस संचालक, मॅनेजर असलेल्यांची झाली आहे. त्यांचेही कुटुंब उद्ध्वस्त झाले असून पुढे काय होणार असाच प्रश्न त्यांनाही पडत आहे. आता सगळ्यांना प्रश्न पडलाय की द कुटे ग्रुपची ही अवस्था नेमकी का झाली?
तर पहिलं कारण, जादा व्याजदर. म्हणजे इतर मल्टीस्टेट बँका ठेवीवर 8 ते 10% व्याज देत असताना dnyanradha bank 12 ते 15% व्याज द्यायची. काही झिरो नंबरच्या खात्यावर तर 18% व्याज दिले जायचे. कारण नंबर 2, बांधकामावर होणारा खर्च. द कुटे ग्रुपने कुठलीही मालमत्ता खरेदी केली की त्या मालमत्तेभोवती भली मोठी भिंत, कंपाऊंड वॉल बांधला जायचा. वास्तविक यातून उत्पन्न काहीच नसायचं. एकेका कंपाऊंड वॉलमध्ये kute group जेवढ्या किमतीला मालमत्ता खरेदी केली तेवढा पैसा ओतायचा. ही डेड इन्व्हेस्टमेंट कुटे ग्रुपच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरली. कारण नंबर 3, dnyanradhaमधून द कुटे ग्रुपला 2500 कोटी रुपये कर्ज म्हणून दिले गेले. कुटे ग्रुपने हे कर्ज म्हणून मिळालेले पैसे जमीन खरेदी करणे आणि त्याभोवती कंपाऊंड उभारणे यातच घातले. एखादा उद्योग सुरू करण्यापूर्वीच कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी कुटे ग्रुपने केली. त्यामुळे kute group तर बुडालाच, पण dnyanradha घेऊन बुडाला. नंबर 4, फाजील गोष्टीवर खर्च. kute group आणि dnyanradha group हा एकच असल्याने याचा परिणाम दोन्ही उद्योगांवर झाला. अगदी महिन्यातून दोन दोन मोठे कार्यक्रम kute group ठेवायचा. या कार्यक्रमासाठी सगळ्या कर्मचाऱ्यांना नवे कपडे, नवे कोट शिवले जायचे. कर्मचाऱ्यांच्या लग्नात सोन्याच्या अंगठ्या भेट म्हणून दिल्या जायच्या. कारण नंबर 5, चिकाटीचा लवलेशही नाही. आपण सर्वसामान्य परिस्थितीतून पुढे आलेलो आहे, त्यामुळे आपले पाय जमिनीवर असायला हवेत हेच archana kute विसरून गेल्या. त्यांचा गाड्यांवर कोट्यवधी रुपये खर्च असायचा. एका गाडीमागे 4-4 महागड्या गाड्या फिरवल्या जायच्या. तसेच उद्योगासाठी शेकडो गाड्यांना एकाच वेळी खरेदी करायच्या. कंपनीत उत्पादने सुरू होण्यापूर्वीच गाड्या घेऊन ठेवल्यास काय होते हे आता कुटे ग्रुपने जगाला दाखवून दिले. ही होती कुटे ग्रुपच्या उदयापासून ते ऱ्हासापर्यंतची कहाणी. तुम्हाला कुटे ग्रुपबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि karyarambhच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.